नमस्कार मित्रांनो, रोखठोक R.BHARATमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजची महत्त्वाची बातमी म्हणजे विजय भाऊ औताडे, जालना लोकसभा निवडणूक प्रमुख यांनी छत्रपती संभाजीनगरच्या लगत असलेल्या चिम्मनपीरवाडी गावातील तरुण मंडळीशी संवाद साधण्यासाठी हजेरी लावली असता त्या प्रसंगी विजय भाऊ औताडे सूत्रांशी बोलताना मोदी सरकारविषयी मत मांडताना म्हणाले.
आज चिम्मनपीरवाडी येथे विजय भाऊ औताडे, जालना लोकसभा प्रमुख यांचं आगमन आमच्या चिम्मनपीरवाडीमध्ये आणि यांच्यापासून आपण जाणून घेऊया आजचं आणि येणाऱ्या निवडणुकीचं भाजपचं भवितव्य आणि यांच्याबद्दल भाऊ, तुमचं काय मत आहे?
जय श्रीराम. आज जालना लोकसभेमध्ये या फुलंब्री मतदारसंघामध्ये आज चिमणपीरवाडी असेल, गावंदरी तांडा असेल, आज सकाळी आम्ही पूर्ण मतदाराशी संवाद करतोय, प्रत्येक गावातल्या तरुणाशी संवाद करतोय. खरं तर देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी मागील केलेल्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जो विकासाचा झुंजार एक विकास त्यांनी उभा केलेला आहे आणि विकासाला आज परिवर्तित होऊन आज सर्व शेतकरी बांधव, आज या ठिकाणी असलेला तरुण बांधव हा सर्व मोदीजीच्या पाठीशी एकनिष्ठतेने उभा आहे. मोदीजी तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ आहे. मी आज खऱ्या अर्थाने या या तांड्यामध्ये आलो. तांड्यामध्ये सर्व शेतकरी बांधव आहे. खरं तर मला आज या काकांनी सांगितल्यावर माझ्या अंगाला काटे आले की मला भाऊ, मी फक्त 1 रुपया पीक विमा भरला आणि मला 40,000 रुपये मला या वर्षी मिळाले. म्हणजे 1 रुपयात पीक विमा मिळतो का? नाही. तर मला प्रत्येक वर्षी 5,000 रुपये लागत होते, पण मी 1 रुपया भरला, 4,999 ह्या सरकारने भरले. हे मोदीजीचं सरकार आहे आणि हे मोदीजीचं सरकार हे शेतकऱ्यासाठी, गरिबासाठी काम करणारं सरकार आहे. म्हणून आज मला विश्वास आहे, मोदीजींनी नारा दिला, अब की बार 400 पार. मला विश्वास आहे या मतदारसंघाचे खासदार आदरणीय रावसाहेबजी पाटील दानवे साहेब हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. म्हणून आज या ठिकाणी सर्व मतदार एक ताकदीने विश्वास देत आहे की भाऊ, आता तुम्ही आमच्याकडे येण्याची सुद्धा गरज नाही, आता मोदी शिवाय या देशाला पर्याय नाही आणि मोदी है तो मुमकिन है, मोदी की गॅरंटी है, अरे मोदी है तो सब मुमकिन हो रहा है. म्हणून या उद्देशाने आज मला आनंद वाटतोय. आज या ठिकाणी आम्ही प्रचार सुरू झालेला आहे आणि आता प्रचार आता येणाऱ्या एक महिन्यामध्ये 13 मेला प्रचंड मताधिक्याने आपले भाजपचे खासदार दानवे साहेब निवडून येतील. धन्यवाद.
धन्यवाद.